माझ्या तीनशे वाऱ्या झाल्या आणि गिरनारवर काही संन्यासी होते, ते म्हणायला लागले, काका आता तुम्हाला ड्रेस कोड चेंज करायची वेळ आली आहे. म्हटलं ड्रेस कोड कसला चेंज करायचा? म्हणे आता तुम्ही भगवी वस्त्र घाला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा घाला, त्याने काय होणार? म्हटलं तुम्ही साधू व्हाल. असं साधुत्व मला मंजूर नाही आहे. मनाने साधू बनणं हे जास्त योग्य आहे. किती जण म्हणतात केणे महाराज आले, केणे महाराज आले. ज्या माणसाने मी म्हणतोय की मी महाराजांना पाहिलंय, कोटी सूर्याचं तेज ज्यांनी पाहिलंय, तो स्वतःला कधी महाराज म्हणून घेऊ शकणार नाही. कारण त्यांच्या त्यांच्यासमोर आपण मिणमिणता काजवा सुद्धा नाही. त्यांनी दृष्टी दिल्याशिवाय आपण त्यांना पाहू सुद्धा शकत नाही. मग तिकडे कसला गर्व, कसला अहंकार आणि कसले महाराज. आपण फक्त त्यांच्या चरणाचे दासानुदास म्हणून राहायचं तरच आपला त्या ठिकाणी निभाव लागेल, एवढंच लक्षात ठेवा. असाच एक प्रसंग घडला होता तेव्हा महाकालीच्या इथे महाकालीविषयी गुंफा आहे, त्या ठिकाणी मुचकंद ऋषींनी त्या ठिकाणी साधना केलेली आहे आणि अंतर्गुंफेमध्ये त्यांनी दिगंबर अवस्थेतील महाकालीच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. आता ती मूर्ती बुजवलेली आहे, गुंफा, अंतर्गुंफा. पण तिकडे दत्तधुनी आश्रमामधून एक कच्चा रस्ता जातो महाकाली गुंफेकडे. तिकडे गेल्यानंतर दूरवरून तुम्हाला गुंफा दिसते. सात आठ फूट अंतरावर वरती तुम्हाला दगड धोंड्यातून वरती पकडून असं वरती जावं लागतं. गुंफा म्हणजे दोन दगडाच्या पाचरीमध्ये ती गुंफा बसलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला उभं राहता येतं आणि तिथून एक सात आठ फूट अंतरावर एवढीच महाकाली मातेची उग्र मूर्ती आहे. विलक्षण तेजस्वी डोळे, भले मोठे डोळे आणि बाहेर आलेली जीभ ही तुमच्या हृदयाचा ठाव घेतल्याशिवाय राहत नाही. अशा गुंफेत आईच्या सानिध्यात मी बऱ्याच वेळा काढलेले आहे. जेव्हा त्या ठिकाणी स्वापदांनी सुद्धा त्या ठिकाणी पाठपुरावा केला होता. रात्रभर मी त्या गुंफेमध्ये रात्र रात्र काढलेली आणि खाली स्वापद बसलेले आहे, पण आईने मला कधीही दगाफटका होऊ दिला नाही तिकडे. अशाच वेळेला मी म्हटलं, एका प्रसंगी मी निघालो होतो आणि म्हटलं रात्री आता तिकडे जाऊन गुंफेत रात्रभर वास्तव्याला जायचं म्हणून मी निघालो. दत्तधुनी आश्रमामधून निघालो आणि तिकडे भैरवनाथाची हे काय मध्ये स्थान आहे भैरवनाथ, बरीच जण तुमच्यापैकी कोणी गेला असाल तिकडे भैरवाचं सानिध्याचं आहे. त्या ठिकाणी मी जाऊन पोचलो तर तिकडे एक गुराखी मुलगा त्या ठिकाणी बसलेला होता. अक्षर हातामध्ये भला मोठा सोटा, डोक्याला मुंडासं बांधल्यासारखं आणि तिकडे बसलाय. अगदी गोजीरवाणा आणि गोड मुलगा होता. त्याला पाहिलं मी तिकडे आणि तो माझ्याकडे बघून हसायला लागला. मी त्याशी हिंदीत बोलतो, तो माझ्याशी गुजरातीत बोलायला लागला. पण माझं हिंदी त्यांना समजत होतं, त्यांचं गुजराती मला समजत होतं. आणि अशा रीतीने आमचा वार्तालाप चालला आहे. तो बोला, तो मी म्हटलं इथे कुठे आहे ह्या वेळेला, इथे कुठे आहे? बोला इथेच राहतो. म्हटलं मी जातोय इकडे मा-, मैया के गुंफा में जा रहा हूँ. तो मग मी येऊ का बरोबर म्हणून त्याने मला विचारलं. मी पटकन त्याला हां ये ना बोला, मुझे कुछ इतराज नाही आहे. त्याबरोबर तो, तो टुणकन उडी मारून निघाला माझ्याबरोबर. मग माझ्या लक्षात आलं आपण रात्रभर तिकडे वास्तव्याला राहणार, याचे आई वडील त्याची शोध घेतील. म्हणून म्हटलं अरे बाळा, आ, बेटा मैं गुंफा में रात में रहने वाला हूँ, इधर तुम्हारे आ, माँ पिताजी तुम्हारे इंतजार करते हैं, मेरा कोई इंतजार करने वाला नहीं है, मैं आता हूँ आपके साथ. आणि तो माझ्याबरोबर निघाला आणि तो हसत बागडत माझ्याबरोबर निघाला. आम्ही दोघंही गुंफेत गेलो. गुंफेत गेल्यावर मी झाडून घेऊन काढायला गेलो तर त्यांनीही माझ्याबरोबर ती संपूर्ण गुंफा झाडून काढली. आणि आम्ही दोघांनी त्या ठिकाणी बसल्यानंतर मग तिकडे सागर संगीत पूजा केली आईची मी, त्यांनीसुद्धा त्यात सहभागी झाला आणि आम्ही दोघांनी मिळून तिकडे पूजा केली. पूजा अर्चा झाल्यानंतर त्या ठिकाणी मी आईला नैवेद्य दाखवायचा म्हणून मी दोन पुरणपोळ्या नेलेल्या होत्या आणि काही ड्रायफ्रूट्स होते. त्या दोन पुरणपोळ्या मी तिकडे नैवेद्याला ठेवल्या. आणि मग तिकडे बसल्यानंतर तो मुलगा त्यांच्या ग्रामीण भाषेमध्ये सुश्राव्य स्वरामध्ये भजनं गाऊ लागला आणि तो एवढा सुंदर आवाज आणि एवढ्या रीतीने छान भजनं त्या ठिकाणी परिपूर्ण झाली. तो वेगळा सत्संग त्या ठिकाणी अनुभवला. त्याच्यानंतर मी तिकडे ध्यानावस्थेत बसलो. जसा मी ध्यानावस्थेत बसलो आणि ध्यानातून मी बाहेर आलो, बाहेर आलो तर पाहिलं की हा मुलगा सुद्धा तिकडे आईच्या समोर बसलाय आणि एकदम चांगल्या ध्यानावस्थेत गेलेला पाहून मी अचंबित झालो. मी उठला तरी हा मुलगा उठला नव्हता. नंतर त्यांनी डोळे उघडले आणि मी अचंबित होऊन त्यांना विचारलं, अरे तुमने ध्यान कहाँ से सीखा है? बोला कैसा ध्यान? बोला अभी तुम बैठा था. बोला आप बैठ गए करके मैं भी बैठ गया, असं त्याचं उत्तर होतं. नंतर मग आम्ही त्या ठिकाणी मी आईला नैवेद्य दाखवला. मग रात्रीच्या आम्ही त्या ठिकाणी नैवेद्य प्रसाद म्हणून तो घेतला. एक एक पुरणपोळी मी त्याच्या पुढ्यात धरली, एक पोळी माझ्याकडे घेतली आणि आम्ही दोघांनी एक एक पोळी घेतल्यानंतर त्या मुलांनी काय करावं, त्यांनी त्यातली अर्धी पोळी तोडली आणि आईजवळ नेऊन त्या पानामध्ये ठेवली. बोला अभी तो मैंने उनको भोग दिखाया. बोला भोग दिखाया लेकिन उन्हें खाया किधर, अभी हम लोग खाएंगे वो भी खाएंगे ना, माँ को भी तो भूख लगती है. त्यामुळे मी त्याच्या पुढे किती खुश आहे याचं उत्तर मला त्या ठिकाणी सापडलं.
नंतर आम्ही दोघं काही बराच काळ तिकडे प्रतीक्षा केली. बराच वेळ रात्री वास्तव्य प-, केल्यानंतर मी आईच्या बाजूला ते आईच्या बाजूला मी झोपलो आणि बाजूला गुंफेचं भिंत आहे, म-, म-, म्हणजे पाषाण आहे, त्याच्या बाजूला येऊन तो मुलगा झोपला. त्या दोघांच्या मध्ये मी तिकडे झोपी गेलो आणि सकाळी मला जाग आली. याच्या अगोदरचा अनुभव असा होता की खाली वाघोबा होता, त्यामुळे पण ह्या वेळेला मला कसलीच भयभीती वाटत नव्हती, एवढं मात्र निश्चित. सकाळी मी उठलो, पाहिलं तर तो मुलगा त्या ठिकाणी बसलेला होता. त्या मुलाने मला त्याचं नाव सांगितलं होतं शिवा म्हणून, आणि तो बसलेला आहे गुंफेच्या तोंडाशी. तो माझ्याच उठण्याची प्रतीक्षा करत होता. मी उठल्यावर म्हटलं चलो अभी निकल जाते हैं. तो बोला इधर से आधा घंटा आप चलोगे क्या? बोला चलूंगा ना. तो इधर एक कोई सन्यासी आए हैं, उधर तपश्चर्या कर रहे हैं, आपको चाहे तो उनका दर्शन करवाता हूँ. आणि तो म्हटलं चलो. आणि मग तो मला घेऊन दरीमध्ये उतरायला सुरुवात केली. बरंच अंतर आम्ही पार केलं आणि एका झा-, दाट झाडीमध्ये तो मला घेऊन गेला. तिकडे दाट झाडीमध्ये मी जाऊन पाहिलं, पाण्याच्या प्रवाहाचा कुठेतरी आवाज येत होता आणि आत त्या गुंफेत गेलो तेव्हा एक शुभ्र धवल असे जटाधारी संन्यासी, तेजस्वी संन्यासी तिकडे बसलेले आहेत आणि ते तपश्चर्येमध्ये मग्न आहेत. त्या मुलाने मला तिकडे बसायला सांगितलं आणि तो पुढे जाऊन आतमध्ये गुंफेमध्ये शिरला. मी त्यांच्या समोर बसलोय आणि तो मुलगा आतमध्ये शिरला. बराच काळ झाला तरी तो मुलगा बाहेर येईना. माझी चुळबुळ सुरू झाली. म्हटलं हा कुठे गेला, जावं बघावं म्हणून मी उठणार. त्याच वेळेला यांनी साधूभावांनी आपले डोळे उघडले, माझ्याकडे पाहून अचंबित झाले. बोला आप कौन है और इधर कैसे पहुंच गए? बोला मुझे शिवा इधर लेके आया, वो आपको पहचानता है. बोला शिवा कौन है? एक बच्चा है, बोला मेरे साथ में आया है और वो, वो मैं बोला कि इधर आप बैठे हैं तपश्चर्या कर रहे हैं, आपके दर्शन के लिए मैं आया हूँ. बोला शिवा कौन, मैं तो पहचानता नहीं है, किधर गया वो? बोला अंदर गुंफा में. तो अंदर किधर गुंफा में जाएगा? बोला मी उठलो आणि त्वरेने आत जाऊन पाहिलं तर तिकडून पाणी पाझरत होतं, आतमधून बाहेर पडायला कुठेही जागा नव्हती, पण मात्र तिकडे शिवाचा कुठेही मागमूस नव्हता. मी बाहेर येऊन अचंबित मुद्रेने त्यांच्याकडे पाहू लागलो. त्यांच्याही लक्षात आलं काहीतरी गोंधळ आहे आणि मग ते ध्यानावस्थेत डोळे मिटून गेले आणि मग मात्र त्यांच्या डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. ते उठून उभे राहिले आणि अक्षरशः मला जवळ घेऊन मिठीत घेतलं. बोला तुमको मालूम भी है क्या रात भर तुम जिनके साथ, साथ में बीच में सोए वो प्रत्यक्ष शिव पार्वती उधर थे और उनके बीच में तुम सोए. इतने साल से मैं भी यहाँ तपश्चर्या कर रहा हूँ, लेकिन तुम्हें जो भाग मिला है मुझे नहीं मिला है. असं म्हणून त्यांनी मला जवळ घेतलं, आशीर्वाद दिला आणि मी परतीचा प्रवास स्वीकारला. हे चमत्कार केव्हा घडतात? जेव्हा तुम्ही पूर्णपणे शरणागत भाव ठेवून त्यांच्या चरणापाशी जाल तेव्हाच. तुमच्या मनामध्ये छोटंसं सुद्धा विकल्प येता कामा नये. जर स्वामींनी सांगितलं जा गिरनारवर आणि खाली उडी टाक, तर आपल्या मनामध्ये पहिलं काय येईल? माझ्या शरीराचं काय होईल? तुम्ही त्यांच्या परीक्षेत फेल झालात. पण ज्या क्षणी स्वामींनी सांगितलं वरून खाली उडी टाक, आणि जर तुम्ही उडी टाकली तर तुम्हाला झेलायला स्वामी समर्थ आहे ते लक्षात घ्या.
एवढा भाव तुमच्यामध्ये असला पाहिजे, एवढी पराकोटीची निष्ठा त्यांच्यावर असली पाहिजे. त्या निष्ठेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका. आणि आपल्या घरामध्ये देव देवत्व कसं येईल यासाठी घरामध्ये साधना करा. इथे चांगलं मंदिर आहे, अशा ठिकाणी स्वामींचं मठ आहे कुठे, अशा ठिकाणी जा. पण जिथे गुरूंच्या टपऱ्या उभ्या राहिलेल्या आहेत, जिथे पैशाचे व्यवहार होतात, अशापासून शंभर कोस दूर राहा. तिथे तुमचा उत्कर्ष होणे नाही. आपल्या घरी बसून साधना करा आणि आपल्या जीवनाला चांगला मार्ग कसा मिळेल याच्यासाठी कटिबद्ध राहा.